काल रात्री शिवसेनेचे प्रमुख म्हणून काम करणारे किरण कार्यक्रम एक धागाडीचा कार्यक्रम का। जर समाजामध्ये काम करत असताना महानगरपालिकेचे जे भ्रष्टाचाराचे वाभडे जर बाहेर काढत असतील त्याच्यावर जो काल तीनशे सारखा का जो टेक्निकल गुणा दाखल झाला त्याचा मी प्रथम निश्चित व्यक्त करतो कारण अशा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही राजकीय जलभशाही वापरणार असेल तर एक ना एक दिवस ह्या गोष्टीचा सहार झाल्याशिवाय राहणार नाही व माझी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे तुम्ही कुठल्याही गोष्टीचा गुन्हा दाखल करत असताना शहानी शाखे शेतकरी राजकीय दबावापुटी जी गुन्हा दाखल केला तो खोटा आहे पण एक ना एक दिवस ते सत्य दूध का दूध और पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी राष्ट्रवादी असो शिवसेना असो किंवा काँग्रेसच्या सर्व त्या विभागातील शहरातील पदाधिकाऱ्यांनी आता एस पीला निवेदनसुद्धा देणार आहे आणि सत्यता लवकरच बाहेर पडणार आहे